परवाच दिवशी भारत विरुद्ध न्यूझीलंड असा ICC champions ट्रॉफीचा फायनलचा सामना झाला आणि या फायनलच्या सामन्यामध्ये भारताने न्यूझीलंडचा 4 विकेटने पराभव केला आणि तिसऱ्यांदा ICC champions trophy जिंकण्याचा पराक्रम केला. आता ही ICC champions trophy भारताने जेव्हा जिंकली त्याच्यानंतर भारतीय संघावर खूप सारा शुभेच्छांचा वर्षाव होतोय. त्याचबरोबर भारतीय सर्व खेळाडू असतील किंवा इतर सारी मंडळी असतील, या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या जातात. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये एका माणसाला त्याला जेवढं क्रेडिट द्यायला पाहिजे तेवढं क्रेडिट दिलं जात नाहीये. असं मी का म्हणतोय, कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता वर्ल्ड चॅम्पियनशिपची फायनल होणार आहे आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाणारा भारतीय संघ हा प्रबळ दावेदार काही महिन्यापूर्वी मानला जात होता. परंतु भारतीय संघाचा न्यूझीलंडच्या संघाने आपल्या होम सिरीजमध्ये क्लीन स्वीप दिला भारतीय संघाला, 3-0 ने न्यूझीलंडने हरवलं आणि नंतर भारतीय संघावर खूप मोठ्या प्रमाणावर टीका केली गेली आणि या टीकेचा जो झोक होता किंवा टीकेची जी दिशा होती ती मोठ्या प्रमाणावर एका माणसाच्या दिशेने होती आणि तो माणूस म्हणजे सध्याचा भारतीय संघाचा मुख्य कोच गौतम गंभीर. मित्रांनो, ज्यावेळी भारताचा या न्यूझीलंडच्या संघाने भारतामध्ये येऊन पराभव केला आणि मग भारताला वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाणं खूप अवघड झालं, कारण का तिथून जाऊन त्यांना ऑस्ट्रेलियासारख्या संघाला 4-0 ने किंवा 3-0 ने असं हरवायचं होतं आणि ऑस्ट्रेलियासारख्या संघाला अशा कंडिशनमध्ये हरवणे खूप कठीण होतं. त्याच्यामुळे जवळपास तेव्हाच निश्चित झालं होतं की भारतीय संघ काही वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये या वर्षी आपल्याला पाहायला मिळणार नाही आणि त्याच्यामुळे मग मोठ्या प्रमाणावर या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून भारतीय संघावर टीका केली गेली आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात ह्या गौतम गंभीरच्या चुकीच्या निर्णयांमुळे झाल्यात, गौतम गंभीरमुळे झाल्यात. आणि गौतम गंभीरला भारतीय संघाचा कोच म्हणून जे नियुक्त केलंय तर त्या सगळ्या याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आणि गौतम गंभीरने केकेआरचं प्रशिक्षक पद खूप जबरदस्त सांभाळलं होतं, कारण का आपण बघितलं की केकेआरने जे 3 टायटल जिंकले ते तिन्हीच्या तिन्ही टायटलमध्ये 2 वेळा गौतम गंभीर त्या संघाचा कर्णधार होता आणि मग गौतम गंभीर केकेआर सोडल्याच्या नंतर पुन्हा एकदा केकेआरला जिंकता आलं नव्हतं आणि गेल्या वर्षी गौतम गंभीरने ॲज अ कोच केकेआर ताब्यामध्ये घेतले आणि गेल्या वर्षी पुन्हा केकेआरला चॅम्पियन बनवलं. त्याच्यामुळे केकेआरच्या सगळ्या चॅम्पियनशिपची गौतम गंभीरचा सगळीकडे संबंध आहे. परंतु या सगळ्यांचं म्हणणं होतं की गौतम गंभीर हा जरी IPL मध्ये एक चांगला प्रशिक्षक असला तरी भारतीय संघ सांभाळणं हे त्याच्यासाठी तेवढं सोपं नाही आहे. त्याच्यामुळे भारतीय संघासाठी कोणते दुसरा प्रशिक्षक असायला पाहिजे. आणि आता जेव्हा भारतीय संघाने champions trophy जिंकले तेव्हा गौतम गंभीरच कोच आहे, परंतु जेव्हा भारत हरला तेव्हा मात्र मोठ्या प्रमाणावर गौतम गंभीरवर टीका केली गेली, एकतर्फी टीका केली गेली. आणि आता जेव्हा भारतीय संघ त्याच्याच प्रशिक्षक पदामध्ये जेव्हा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलाय तेव्हा मात्र त्याला ज्या प्रमाणात जेव्हा टीका केली गेली त्या प्रमाणात त्याला आता क्रेडिट दिलं जात नाही. तर हा कुठेतरी एक दुटप्पीपणा ठरेल की जेव्हा एखादा माणूस, एखादा संघ हरतो तेव्हा त्याच्यावर जोरदार टीका करायची, परंतु त्याच्याच नेतृत्वाखाली जेव्हा एखादा संघ जिंकतो तेव्हा मात्र त्याला क्रेडिट दिलं जात नाही. तर ह्या दोगलापण आपण ज्याला म्हणतो किंवा दुटप्पीपणा म्हणतो तर त्याच्यासारख्या गोष्टी ठरतील. तर खरंच ICC champions ट्रॉफीमध्ये आता जे यश भारतीय संघाने मिळवले ते यशामध्ये गौतम गंभीरचा देखील खूप मोठा वाटा आहे. आणि मॅच संपल्याच्या नंतर आपण बघितलं की नवज्योत सिंग सिद्धू हे जेव्हा गौतम गंभीरशी बोलत होते तर त्यांनी देखील सांगितलं की अशा प्रकारची जेव्हा परिस्थिती आली की भारतीय संघ बाहेर पडला आहे टेस्ट चॅम्पियनशिप मधून तेव्हा मोठ्या प्रमाणात टीका झाली, परंतु आता कुठेतरी गौतम गंभीर हा हाईड केला जातोय, तर असं चालणार नाही. त्यांना हे क्रेडिट त्याला द्यावं लागेल, कारण का आपण बघितलं की आणि जेव्हा गौतम गंभीर सिद्धूंशी बोलत होता तेव्हा या सगळ्या चर्चेदरम्यान गौतम गंभीरने खूप चांगली गोष्ट सांगितली की त्याने सांगितलं की मी जेव्हा टीम प्लेइंग 11 बनवतोय त्या प्लेइंग 11चं व्हिजन काय असणार आहे. तर तो बोलला की बॅट्समन हे तुम्हाला मॅच जिंकवतात किंवा टुर्नामेंटचा सेटअप करतात, परंतु बॉलर हे तुम्हाला टुर्नामेंट जिंकवतात. तर त्यांचा एक दृष्टिकोन स्पष्ट त्याने सांगितला की कोणत्याही परिस्थितीत आपल्याला 6 बॉलर घेऊन खेळायचे, 5 बॉलर घेऊन आपण खेळलो तर जेव्हा हे या 5 बॉलरांपैकी एखाद्याला मार बसतो तेव्हा आपली टीम प्रेशरमध्ये येते, परंतु त्याच्या बदली आपल्याकडे जर ऑप्शन असेल आणि 6वा बॉलर आपल्या टीममध्ये असेल तर टीमवरचं जे दडपण असतं ते कमी होतं. आणि तोच फॉर्म्युला घेऊन आपला संघ फायनलमध्ये देखील खेळताना दिसला. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो निर्णय जो होता तो 4 स्पिनर खेळवण्याचा, जो आपण खूप कमी वेळा बघितला की भारतीय संघ 4 स्पिनर घेऊन फायनलमध्ये खेळतोय आणि 4 स्पिनरचा इफेक्ट आपल्याला फायनलच्या सामन्यामध्ये दिसला, कारण का ज्या वेळेपासून स्पिनर चालू झाले तेव्हापासून न्यूझीलंडच्या विकेट देखील आपल्याला मिळाल्या आणि जोपर्यंत स्पिनर होते तोपर्यंत या सगळ्या स्पिनरना मारणे न्यूझीलंडच्या फलंदाजांना खूप कठीण होतं. परंतु जेव्हा स्पिनर थांबले त्याच्यानंतर तुम्ही बघितलं की शेवटच्या काही षटकांमध्ये न्यूझीलंडने अतिशय वेगाने धावा केला आणि 250 त्यांनी आकडा पार केला. त्यामुळे खूप जबरदस्त माइंडसेट घेऊन ही टीम जी आहे ती पुढे चालली आणि अशाच प्रकारचा जो त्यांचा माइंडसेट आहे तो राहावा आणि आपल्या संघाने जे यश जे प्राप्त केले त्याच्यामध्ये नो डाऊट खेळाडूंचा पण तितकाच मोठा वाटा आहे, परंतु गौतम गंभीरलाही त्याचं क्रेडिट दिलं जावं एवढीच इच्छा आहे. बाकी मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.